काय युक्तिवाद झालाय आज न्यायालयात? आपण कोणाची बाजू मांडलीत आणि न्यायालयाने काय निकाल दिले?
मी आज प्रांजल डॉक्टर Pranjal Khewalkar यांची बाजू मांडली. त्यांच्या विरुद्ध आरोप करण्यात आला होता की त्यांनी रेव पार्टी केली आणि अंमली पदार्थाचं सेवन केलं वगैरे असे त्यांच्यावर आरोप ठेवले होते. पण मी आपल्याला एक त्यांचा वकील म्हणून ठामपणे सांगतो, Pranjal Khewalkar यांनी कुठल्याही अंमली पदार्थाचं सेवन केलं नाही. त्याचबरोबर इतर जे आरोपी होते, माझे सहकारी होते, त्यांनी त्यांच्याही आर्ग्युमेंट वगैरे त्याच्यामध्ये युक्तिवाद केला. Pranjal Khewalkarांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्यांच्या विरुद्ध यापूर्वी देखील दोन वेळा अशा प्रकारचा ट्रॅप झाला होता. प्रांजल डॉक्टर Pranjal Khewalkar ज्या हॉटेलमध्ये राहिला होते त्या हॉटेलमध्ये जाऊन रेकी करण्यात आली होती. रेकी झाल्यानंतरून कालच्या ह्याच्यामध्ये त्यांना स्पॉट करण्यात आलेले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हा सगळा प्लॅन्टेड प्रकार आहे. जर Pranjal Khewalkarने अशी कुठली रेव पार्टी केली असती किंवा काय केले असते तर त्याच्या ब्लडमध्ये तुम्हाला, अ, अंमली पदार्थ किंवा ड्रग्सचं सॅम्पल मिळून आलं असतं. परंतु मी जे क्लायंटकडून इन्स्ट्रक्शन घेतलेले आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की मी अशा प्रकारे कुठल्याही, अ, अंमली पदार्थाचं, ड्रग्सचं सेवन केलेलं नाही.